नमस्कार महाराष्ट्रातील कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रिया संदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे सोळा एप्रिल रोजी. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत शिक्षण विभाग जिल्हा परिषद अमरावती कार्यालयामार्फत सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यापैकी इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्याबाबत नमूद करण्यात आलेले आहे. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाच्या एकवीस सहा दोन हजार तेवीस तथा माननीय सचिव यांच्या दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस व दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भीय पत्रानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मेळघाट क्षेत्रामध्ये शिक्षकाच्या बऱ्याच जागा रिक्त असल्यामुळे प्रथम मेळघाटमधील रिक्त जागा भरणे क्रमप्राप्त असून त्यानुसार जिल्हा अंतर्गत बदलीकरिता कार्यरत इच्छुकांपैकी इच्छुक शिक्षकांना मेळघाटमध्ये बदलीने पदस्थापना पाहिजे असल्यास अशा शिक्षकांचे अर्ज संकलित करून त्यांचे एकत्रित यादीसह अर्ज कार्यालयामध्ये सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर शिक्षकांची शाळानिहाय पटसंख्यानिहाय कार्यरत रिक्त अतिरिक्त पदांची अचूक माहिती पत्रासोबत शासन करण्यात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात शिक्षण विभागाचा हा निर्णय प परिपत्रक मी तुम्हाला स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही तो वाचू शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहू शकता. आता अशाच प्रकारच्या बदल्यांचे नियोजन हे प्रत्येक जिल्हा परिषदेमधून आता येण्याचे संकेत दिसत आहेत. गडचिरोलीमधून सुद्धा माहिती मागवण्यात आलेली आहे. बाकीच्या जिल्हा परिषदासुद्धा अशाच प्रकारच्या बदल्या करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर शिक्षक बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता ही चांगली बातमी आहे. एकमेकांना शेअर करा आणि याबाबत विचारणा करीत राहा की आपल्या जिल्ह्यातील बदलीचा काय परिस्थिती आहे. तर तर चला, माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, केलंच असेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.